बीचवर मस्ती करणे पडले तरुणाच्या अंगलोट. बीचवर फिरायला जाताना समुद्राच्या पाण्याच्या कोणत्याही प्रकारे धोका पत्करू नये अशा सूचना स्थानिक प्रशासनाकडून किंवा रहिवाशांकडून वारंवार दिल्या जातात. मात्र तरीही काही आणि उत्साही पर्यटक याकडे दुर्लक्ष करतात आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. अशीच एक घटना समुद्र किनाऱ्यावर घडली. एक तरुण बीचवर आपली नवी कोरी कार राईडसाठी घेऊन गेला आणि कारसह तो भरतीच्या पाण्यात अडकला. ही कार समुद्राच्या लाटावर तणगत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून कारचं मोठं नुकसान झालंय. क्षणात चोवीस लाखाचा फटका बसलाय. याचाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. आपल्या घरासमोर एखादी महागडी कार उभी असावी असं प्रत्येकाला वाटतं. काही लोक हे स्वप्न प्रत्यक्षात जगतात सुद्धा. महागड्या गाड्यावर स्टंटबाजी करणं तरुणांना जास्तच आवडत असतं. ही स्टंटबाजी मात्र कधी कधी चांगलीच महागात पडते. समुद्र किनाऱ्यावर कार पार्क न करण्याचा सल्ला दिला, पण कार चालकानं याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत समुद्र किनारीच कार पार्क करून निघून गेला. परंतु त्याला हा आत्मविश्वास चांगलाच महागात पडला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, समुद्र किनारी कार पूर्णपणे वाळूत अडकली आहे. जवळपास चोवीस लाखाची ही कार असून ती कार बाहेर काढता आली नाही, तर मालकाला क्षणातच चोवीस लाखाचा फटका बसू शकतो. ही घटना दापोली येथील एका समुद्र किनाऱ्यावर घडल्याचं सांगण्यात येतंय. यावर आता नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय की चोवीस लाखाची गाडी घेतली पण पाच पैशाची अक्कल नाही, तर दुसऱ्यानं म्हटलंय की गाडी चोवीस लाखाची आहे आणि अक्कल दीड दमडीची. आणि एकानं असं म्हटलंय की चाक तसेच राहू द्या, वरचं पत्र काढा आणि लाकूड ठेवा आणि बोट म्हणून वापर करा.